पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. ए, लोण्याचा गोळा तुला खायला देते, लोण्याचा गोळा तुला खायला देते.
नमस्कार मित्रांनो, वारीमध्ये गवळण गाणाऱ्या या शिवानीताईंचा हा व्हिडिओ महाराष्ट्रातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यात पोहोचलाय. शिवानीताईंनी गायलेली ही गवळण ऐकल्याने मन अगदी प्रसन्न होते. या शिवानीताईंच्या आयुष्याविषयी आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच बघा. वारीमध्ये नाथ महाराजांची गवळण गाणारी ही शिवानीताई मूळची जालना जिल्ह्यातील हातडी या गावची रहिवासी आहे. तिचे संपूर्ण नाव शिवानी रामदास शिंदे असून ती इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे आणि वारकरी संप्रदायाचे शिक्षण देखील घेत आहे. ते म्हणतात ना, घरामध्ये जशा प्रकारचे वातावरण असते तसे मुलं घडतात. असंच काही या शिवानीताईच्या संदर्भात घडले. शिवानीताईंचे आजी आजोबा वारकरी होते. आपल्या मुलांप्रमाणे आपली नात देखील वारकरी व्हावी असं त्यांचं स्वप्न होतं. आपल्या कुटुंबातील एखादा तरी व्यक्ती कीर्तनकार व्हावा आणि त्याच्या हातून थोर संतांची सेवा घडावी अशी शिवानीताईंच्या आजी आजोबांची इच्छा होती. घरच्या वातावरणात नेहमीच भजन, कीर्तन, गवळण सामील असल्याने शिवानीला देखील वारकरी संप्रदायाची गोडी लागली आणि तिथूनच तिचा वारकरी संप्रदायाचा प्रवास सुरू झाला. शिवानीताई गेल्या 2 वर्षांपासून वारकरी संप्रदायातील शिक्षण घेत आहे. तिच्या कुटुंबामध्ये सर्वजण परमार्थ करत असल्याने आज शिवानीताई प्रत्येक महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात पोहोचल्या. शिवानीताईंची आई आणि वडील न चुकता वारीला जातात. केवळ शिवानीताईच नाही तर त्यांचा छोटा भाऊ देखील छान कीर्तन करतो. लहानपणापासून दोन्ही भावंड आपल्या आजी आजोबांसोबत कीर्तन ऐकायला जायचे आणि आज छोटे मोठे कीर्तनकार म्हणून उदयास आलेत. आपल्या आजी आजोबांची पाहिलेली स्वप्न या शिवानीताईंनी पूर्ण करून दाखवले. केवळ शिवानीताईंचेच नाही तर तिच्या संपूर्ण कुटुंबाचे कौतुक करणे गरजेचे आहे, कारण आजच्या काळात या युगात यांनी आपल्या मुलांवर जे संस्कार केले ते खरंच मोलाचे आहेत आणि याचं सार्थक शिवानीताईंनी आपल्या पहिल्याच वारीमध्ये करून दाखवले.